सोलापूर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ICC command and control centre इथं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली आहे.
सोलापूर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ICC command and control centre इथं महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, वाहन अधीक्षक नागनाथ मेंडगुळे, संगणक विभागाच्या प्रमुख स्नेहल चपळगावकर, मतीन सय्यद यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख आणि नियंत्रण करण्यासाठी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्षात स्काडा प्रणाली, घंटागाडी रूट मॅप, शहरातील CCTV सुरक्षा यंत्रणा, पाणी पुरवठा वितरणाच्या कामकाजाची पाहणी आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली. शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बसवण्यात आलेले CCTV, LED दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणी पुरवठा वितरण प्रणाली, स्काडा प्रणाली, ड्रेनेजबाबत तक्रारी, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापना अंतर्गत आलेल्या तक्रारी यांच्या नोंदी घेण्यात येत आहेत. तसंच यावर एकाच ठिकाणाहून देखरेख करण्यात येत आहे. यासाठी सोलापूर महापालिकेकडील आणि पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचं एकत्रीकरण करण्यात आलं आहे. या नियंत्रण कक्षात स्काडा प्रणालीचं नियंत्रणही ठेवण्यात आलं असून त्याचं कामकाज सुरळीतपणे सुरू आहे. शहरातील सुरक्षा व्यवस्था अबाधित राखण्याकामी शहरातील 300 ठिकाणी CCTV बसवण्यात आले आहेत. पोलीस विभागाच्या माध्यमातून या केंद्राच्या आधारे विविध प्रकारच्या ट्रॅफिक दंडाचं चलन देण्यात येत आहे. गुन्ह्याच्या तपासकामीही यंत्रणांना CCTV फुटेजची मदत होते. महापालिकेच्या घनकचरा विभागामार्फत 190 घंटागाड्यांमार्फत शहरातील एकूण 170 मार्गावरील कचरा संकलित करण्यात येत असून या सर्व मार्गांचं गुगल मॅप रूट मॅपिंग करण्यात आलं असून त्याची देखरेख या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरमधून होत आहे. यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या.